राम राम मंडळी, काय मग कसं आहे, बरं आहे का? तर मागे बघत असाल धन उपटायचं काम चालू आहे, पण आम्ही चाललो फिरायला. तसं आम्ही कल्टी मारतोय. तर आपले आपू आपल्याला न्यायला आली आहे, तर जाऊया आता. रस्ता लय खतरनाक आहे बरं का. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे, हाच मोठा प्रश्न आहे. मला हा रस्ता ओळखीचा वाटतोय का हो? नक्की सांगा बरं का कमेंट करून. रस्ता तर ओळखलं का आम्ही कुठे आलोय? तर आम्ही आलोय लेण्याद्रीला. इथे तिकीट सेंटर आहे, जे बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरून वगैरे येतात त्यांच्यासाठी काही तिकीट्स अवेलेबल असतात. पण जे आपल्या जुन्नरमधले आहेत त्यांच्यासाठी आपण आधार कार्ड दाखवून फ्रीमध्ये जाऊ शकतो. मंडळी, आम्ही सुरुवात केली आहे लेण्याद्रीचा डोंगर चढायला. तर इथे आपू दमली आहे आपली स्टार्टिंगलाच.
दम लागलाय बघा कसं.
<laughs> तर इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे लोक खूप दर्शनाला येतात. तर आज आपणही घेऊया दर्शन. तर आम्ही मध्येच ब्रेक घेतला आहे. आपली आपू खूप दमली आहे चढून चढून.
तर तू काय कमी दमली का?
<laughs> दोघी दमलोय म्हणून थांबलोय. तर आम्हाला इथे वरती काय दिसलं हे नक्की दाखवते, थांबा. तर आम्हाला हे दाखवायचं होतं तुम्हाला, आपला पूर्वज कसं गोड दिसतोय ना. तर आम्ही बऱ्याच वरती आलोय, थोडंच अंतर राहिलंय मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी.
तर बिचार
तर फायनली आपण मंदिरापर्यंत पोहोचलोय. आता दर्शन घ्यायला आपण आत जाऊया. चला आता आपण दर्शन घेऊया. तर हे आपलं लेण्याद्रीचं बाप्पाचं आतलं, जिथे आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन निघतो. बाप्पाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन तिथे.
नेक्स्ट लोकेशनला.
<laughs> नेक्स्ट लोकेशनला जायची तयारी सुरू आहे आपल्या आपूची. तर बघूया आता कुठे जातोय आम्ही. इथे आतमध्ये छोटेशी महादेवाची पिंडसुद्धा आपल्याला बघायला भेटते. तर लेण्याद्री का खास आहे? तर लेण्याद्री म्हणजे आपल्या अष्टविनायकापैकीचं एक ठिकाण आहे, जे पूर्णपणे दगडात कोरीव काम करून केलेलं आहे आणि त्याला ऐतिहासिक वारसासुद्धा लाभलेला आहे, जो सगळ्यांना माहिती आहे. तर बघू शकता इथे वरती गुफे आहेत. तर जाऊया आपण त्या गुफांकडे.
आमची श्रेया बघा कशी चढायची कष्ट घेते.
आम्ही पण आता उतरायला सुरुवात केली आहे. आता आपण भेटूया पुढच्या लोकेशनला. चढायला जितकं अवघड होतं तितकं उतरायला अजिबात नाही आहे बरं का. आता आम्ही दर्शन वगैरे सगळं घेऊन फिरून आता निघालो आहे. तर आता जाऊया नेक्स्ट लोकेशनला, ते पण सरप्राईज आहे, ते पण दाखवूच लवकर. तर चला. तर इथे दुसरी सहल आलेली आहे, खूप मोठी आहे, खूप मुलं आहेत, फुल एनर्जेटिक आहेत बरं का मुलं.
आपल्याला उतरायला कठीण आहे बघा.
ते दिवस आठवले की खरंच वाईट वाटतं सहलीचे. आता फारसं येणं होत नाही.
सहलीत फिरण्याची मजा काहीतरी वेगळीच असते नाही का? इथे खूप दुकान आहेत. आपू तुला काय घ्यायचं का?
काय घेऊ?
जा बघ काहीतरी तुला आवडलं तर घे.
पाणी घ्यायचं होतं का?
<laughs> तहान लागली आहे पहिली. पाणी शोध आपल्यासाठी. हे बघ इथे पाण्याची बॉटल आहे.
चल तिकडे.
इथे पाण्याची बॉटल घेतो. खूप वेगवेगळ्या छान छान गोष्टी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत ते पण. आपले लाडका बाप्पा. कुठे गेलोय ना आपल्याला स्वामींचं दर्शन झालं नाही असं कधीच होत नाही, नाही का? खूप छान छान अशा गणपतीच्या सुद्धा मूर्ती आहेत. सगळंच घेऊ वाटते पण एवढं घेणं पॉसिबल नाही आहे आपल्याला. घ्या, आपूला काय घ्यायचंय? <laughs> घे घे, तुला घ्यायचं तर घे की. तशी तू बारीकच आहे अजून. तर शॉपिंग करायची आहे काहीतरी, बघू काय छान भेटतंय. काय बघतीयस?
छान. कोणतं घेऊ?
स्वामी समर्थांचं बघ. शिव काय घेतलंस?
स्वामींचं लॉकेट
हे बघा आपल्या स्वामींचं किचन आहे जे तिने गाडीच्या चावीसाठी घेतलंय.
घेऊ का? काय घ्यायचं? कशी हिंडतीये बघा.
रुको जरा, सबर करो.
तर मंडळी आपलं दुसरं लोकेशन म्हणजे आपला ओझरचा गणपती बाप्पा. तर आता आम्ही आलोय ओझरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आमच्यासोबत तुम्हीही दर्शन घ्या. तिकडे नुसत्या गाड्याच गाड्या आहेत, खूप गर्दी दिसते. बघूया आपल्याला दर्शन कसं होतंय. आज आम्ही दर्शनच दर्शन घेतोय. बघूया, खूप छान वाटतंय आम्हाला. सुट्टी लवकर भेटत नाही, तर आता सुट्टी आहे तर घेऊ एन्जॉय करू.
स्टार राहतात बरं का.
तर आपण चाललोय मंदिराकडे. इथे हनुमानाचं मंदिर आहे. हनुमानाचं बाहेरून दर्शन घ्या. इकडे गवळी बाबा मंदिर म्हणून आहे. तर त्यानंतर इथे ट्रस्टीचं का कार्यालय, जे काही मदतीसाठी आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो.
तर फायनली आपण आलोय ओझरच्या मंदिरात. चप्पल काढण्याची पद्धत बघायची का? एक चप्पल इकडे आणि एक चप्पल तिकडे, का बरं? ह्याचं कारण काय असेल मंडळी, सांगा बरं. ते आम्ही लाईनीत उभे आहे आता दर्शन घेण्यासाठी. जास्त काही लाईन नाही आहे, वाटलं होतं तेवढी. तर लाईनीत दर्शन घेतलंच पाहिजे नाही का, डायरेक्ट घुसण्यात काही मजा नाही. तर तुम्हाला आम्ही इथल्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. ते इथे बघू शकता, हा आजूबाजूचा परिसर आहे, किती छान आणि क्लीन ठेवलाय. इथे तुम्हाला आवाज येत असेल, भजन चालू झालंय. आता दर्शन घेऊन आम्ही निघालोय. गर्दी खूप आहे. आम्ही नेहमी येतो बरं का इथे दर्शनाला. तर आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय. छान दर्शन झालं. काही गोष्टी आम्ही आतल्या दाखवू नाही शकलो कारण की तिथे मोबाईल अलाउड नव्हता. पण खरंच आम्ही नेहमी येतो इथे, खूप पॉझिटिव्हिटी. तुम्ही पण नक्की येऊन बघा की तुम्हालाही जाणवेल किती पॉझिटिव्हिटी आहे. काही होऊ द्या, आम्ही इथे येतोच की, पण आता काही कॉलेजमुळे येता येत नाही. आम्ही खूप दिवसातून आलो आहे, खूप छान वाटलं आणि तुम्ही पण नक्की दर्शनाला कधी ना कधीतरी या. तर मंडळी, मी तुम्हाला माझी फेवरेट जागा दाखवते जी मी कायम येते. ही जी जागा दिसते तुम्हाला, तिथे येऊन कायम बसते कारण की इथे खूप शांतता वाटते.
श्रेया मॅडम लोकांचे फोटो काढतायत. पागल.
तर मंडळी, आम्ही निघणारच होतो तितक्या तिथे लाईट्स लागलेत, खूप छान दिसतंय. मी तुम्हालाही दाखवते. इथे लाइटिंग्समुळे अजूनच छान दिसतंय इथे सगळं मंदिर अजून खुलून दिसतंय. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग्स लावल्यात, त्यात वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत, त्यामुळे इथे अजूनच छान दिसायला लागले. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग?
आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का.